आहोत सध्या मातोश्री लॉन्सच्या समोर यशवंतनगर. तर सपकाळ सर हे सध्या अंबडला कोर्टामध्ये आहेत. तर आज त्यांचं सुट्टी असल्यामुळं आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी विशेष आलो होतो. श्री सोलारमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहोत आमचे एक सर्वोटेकचे कस्टमर, ज्यांचा आपण आज रिव्ह्यू घेणार आहोत. या रिव्ह्यूमध्ये आपण त्यांची माहिती घेऊयात. सर्वोटेक कंपनीचं कार्यप्रणाली कशी आहे, युनिट किती बनवले आहेत, चला तर आपण त्यांच्याशी भेटूयात. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर्वोटेक कंपनीबद्दल जे आपले पॅनल बसवलेत आपण, तर याबद्दल आपल्याला काय वाटतं? जनरेशन वगैरे कसं आहे?
नाही, जनरेशन हे एकदम उत्कृष्ट दर्जाचं आहे आणि विशेष म्हणजे आपण जेव्हा आम्ही सोलार बसवलं त्यावेळेस म्हणजे पावसाच त्यानंतर बसवलं तेव्हापासून पाऊस चालू झाला. म्हणजे पावसाच्या वातावरणात सुद्धा जवळपास आता हां, ढगाळ वातावरण असून सुद्धा आता जवळपास साडेसहाशे सातशे युनिट हे सध्या सुद्धा जनरेट होत आहेत.
म्हणजे पूर्णपणे ढगाळ वातावरण असून सुद्धा
म्हणजे उन्हाळ्यात याच्यापेक्षाही जास्त देऊ शकतात ते.
आपल्याला दोन महिने पूर्ण झालेत बसून सेटअप आपला.
हां, दोन महिने कंप्लीट पूर्ण झाले.
तर दोन महिन्यामध्ये आपले युनिट किती बनवले?
युनिट जवळपास सातशे झालेले आहेत युनिट.
सातशे युनिट झालेत दोन महिन्यामध्ये ढगाळ वातावरणामध्येही.
सातशे युनिट झालेले आहेत. हो. ढगाळ वातावरणामध्ये.
तर श्री सोलारचं जे काम करण्याची पद्धत आहे तर ही तुम्हाला कशी वाटली?
नाही, एकदम छान आहे. कारण बाकीचे पण बरेचसे सोलार वगैरे आमच्या आजूबाजूला पण जे आहेत, त्याचं काम किंवा जी पद्धत आहे एवढ्या उत्कृष्ट दर्जाचं काम नाही आहे किंवा जे जसे अँगल आहेत वगैरे, हे ज्या मोठ्या प्रकारचे आहेत, जे बाकीच्या तुलनेत जर पाहिलं तर त्यांचे अँगल वगैरे नाही, साईज हे फार छोटी आहे. तर त्या तुलनेनं हे काम एकदम उत्कृष्ट दर्जाचं आहे. आणि जे इलेक्ट्रिशियन, वायरमन, जे पूर्ण तुमची जी कमिटी आहे ते हां, जी पूर्ण टीम आहे हां, त्यांचे एकदम उत्कृष्टपणे काम केलेलं आहे.
जे आपली टीम आहे पूर्ण, श्री सोलारची जी टीम आहे पूर्ण.
आणि विशेष म्हणजे काय की बाकी जे बाकीची जिथं वायरिंग नाही होते ते पूर्ण एकदम छान पद्धतीनं केलेलं आहे की बाकीची जी अगोदरची जी काही वायर वगैरे नाही, जी अ, याची पॉवर सप्लाय होता त्याला डिस्टर्ब न करता एकदम छान प्रकारे पूर्ण काम व्यवस्थित केलेलं आहे.
ओके सर, धन्यवाद. बरं, जे श्री सोलार टीमनं तुम्हाला सांगितलं आम्ही तुम्हाला कामाची क्वालिटी अशी देऊ, तशी देऊ, हे करू, तर तीच मिळाली, त्यापेक्षा कमी मिळाली की त्यापेक्षा जास्त मिळाली?
हो. नाही, नाही. ज्या म्हणजे सांगितलं त्याच्यापेक्षा खरं तर जास्त मिळाली.
येस,
कारण जे जेवढे जण ही कामं काम इथं करायला आले ते एकदम म्हणजे एकदम फॅमिली फॅमिली मेंबरसारखं त्यांनी काम केलं, त्यामुळे एकदम उत्कृष्ट काम झालं सर.
धन्यवाद सर. बरं, असं आपण काही सांगू शकता का की जे आपले नवीन कस्टमर येतील आपल्याकडे, तर असं तुमचा काही वैयक्तिक अनुभव आहे का की जे तुम्हाला असं वाटतं की मी हा रिव्ह्यू द्यायला पाहिजे आमच्या कस्टमरला?
हं, हं. अ, नाही, जे नवीन कस्टमर येतील तर त्यांना मी असं सांगेल की बुवा सर्वोटेकचं हे जे सोलार पॅनल आहे एकदम उत्कृष्ट दर्जाचं आहे आणि एकदम छान आहे.
श्री सोलार टीमनं केलेलं.
हां, श्री सोलार टीमनं केलेलं.
बाकी जे अ, काम करण्याची पद्धत जी आहे ही तुम्हाला कशी वाटली इतरांपेक्षा? म्हणजे अ, अ, वेळ किती लागला आपल्याला, कालावधी किती लागला पूर्ण करण्यासाठी? आता मी मार्केटला जर असं असं ऐकतोय की अ, एक महिना, दोन महिने, तीन महिने पण लावतात.
नाही, नाही. मा अ, हां, आमचं म्हणजे मला वाटतं फार आठवड्याच्या सुद्धा आतमध्ये झालं काम.
तुमचं ट- काम सुरू केलं आज, एका आठवड्याच्या आतमध्ये आपलं काम कंप्लीट झालंय.
हां, एक आठवड्याच्या मध्ये काम पूर्ण झालं.
येस,
त्यामुळं काम तर फार जलद गतीनं झालं. म्हणजे मलाही अशी अपेक्षा नव्हती आणि मला सुट्टीचा काळ मध्येच होता म्हणून मला ते करायचं होतं ना, माझ्या अपेक्षेपेक्षाही कमी काळात झालं. म्हणजे एक आठवडा भरपूर म्हणजे पूर्ण होऊन झाला त्याच्या अगोदर.
एका आठवड्यामध्ये आपलं पूर्ण स्ट्रक्चर, फॅब्रिकेशन असेल, पॅनल असतील, वायरिंग असेल, एम एस सी बीचं काम असेल, मीटर ब बसवण्यापर्यंतचं, तर हे मॅक्झिमम आपलं किती दिवसात झालं?
पूर्ण स्ट्रक्चर हो, हो. बस, बस. हां, पूर्ण. हो. बसवण्यापर्यंत. हो. अ, आठवडा.
एक एक आठवड्याच्या आसपास, एक आठवड्यामध्ये झालं.
एक आठवड्याच्या आत. हां, म्हणजे कोणत्या गोष्टीला वाट पाहायची अशी वेळ आली नाही किंवा आता बाकीचं कधी होतं काम, ही ही नाही. म्हणजे जे टीमचं वर्क आहे ते एकदम छान आहे, की त्यामुळं फार लवकर काम झालं.
येस, धन्यवाद. तर आज त्यांचं सुट्टी असल्यामुळं आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी विशेष आलो होतो. तर आपण आज त्यांचा इंटरव्ह्यू घेतला आहे. तर असेच पुढचे इंटरव्ह्यू बघण्यासाठी किंवा पुढचे रिव्ह्यू बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अ, पुढचे जे आमचे व्ह्युअर्स आहेत, अ, आमचे जे कस्टमर आहेत श्री सोलारचे, अ, यांचा जो आम्ही रिव्ह्यू घेऊ किंवा इंटरव्ह्यू घेऊ हा आपल्यापर्यंत डायरेक्ट पोहोचेल. धन्यवाद.
Thank you.
आणि तुला ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे. हां, Okay.
Thank you.